नमस्कार मित्रांनो, मी सायली वडेकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. चला तर आता आपण चाललेलो आहेत वंडर पार्कला आणि सुट्ट्यांचे दिवस म्हटल्यावरती भरपूर सारी गर्दी होती तिकडे. तर आता तिकीट काउंटरला उभे होते तिकीट काढण्यासाठी. तर इकडे तिकीट काढून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहेत आतमध्ये. तर एंट्री मारलेली आहे आणि भरपूर सारी गर्दी होती अशी. तिकडे लेझर शो सुरू होणार, तर इकडे लेझर शो सुरू होणार होता, त्याच्यासाठी सर्वजण बसले होते. आम्ही काही बसलो नाहीत जाऊन. आणि इकडे आमच्या पिल्लूचं चाललं होतं की त्याच्यावरती जायचं. मग आमचे दाजी गेले त्याला घेऊन तिकडे आणि तिकडे जाऊन त्याला बसवलं आणि त्याचे फोटो काढले. मग त्याला छान वाटलं जरा. मग परत मग तिकडून आम्ही गेलो थोडंफार फिरण्यासाठी, तिकडे फिरलो. आणि बघा कसा आता खेळेल बघा तो, कसा चालतोय, पळतोय. त्याला खूप मस्त वाटलं तिकडे, त्याने खूप एन्जॉय केला आणि रडत पण तेवढाच होता आणि एन्जॉय पण तेवढाच करत होता. आणि मग थोडंफार खेळलो, फोटो बिटो काढले तिकडे, फोटोशूट केला. आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे, लेझर शो सुरू झालेला आहे. तर लेझर शो बघा किती मस्त वाटतं आहे. जेव्हा उजेड असतो ना तेव्हा एवढं काय नाही, पण अंधारामध्ये इतकं मस्त वाटतं तो. जसं जसं म्युझिक म्हणजे जशी म्युझिक वाजते तसं ते पाणी वरपर्यंत, पाण्याचा फ्लो एकदम वरपर्यंत जातो. बघा किती वरपर्यंत गेलं आहे. आणि लाईटमुळे तर इतकं मस्त वाटतं ते, अंधारामध्ये तर खूप छान वाटतं, बघण्यासारखं आहे म्हणजे ते. आणि इथे लेझर शो संपलेला आहे आणि आता आम्ही चाललो पेंदूला घेऊन गार्डनमध्ये गेलो आणि तो थोडाफार खेळला तिकडे घसरगुंडी ते, तर त्याला थोडंफार खेळवलं आणि घरी आलं त्याच्यानंतर. तर हा आपला छोटासा minivlog कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि एवढा काय व्हिडिओ घेतले नाही, व्हिडिओ क्लिप घेतली नाही मी, जेवढी जमेल तेवढीच घेतली आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. Thank you.